नमस्कार, मी bhagyashree phatak. Market आणि me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 27-28 तारखेला कोर्स घेणार आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे. सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 या वेळामध्ये कोर्स घेतला जाईल. ज्याला कोणाला कोर्सला यायचं आहे त्यांनी 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता आपण मार्केटकडे वळूया. Market खूप व्होलटाईल आहे, पण अमेरिकन मार्केटमध्ये काल थोडीशी डावमध्ये 150 पॉईंटची तेजी दिसली. आज त्यांचे महागाईचे आकडे यायचेत, त्यामुळे त्याकडेही लक्ष आहे. आणि त्याचप्रमाणे शुक्रवारी JP Morgan, Bank of America आणि डेल्टा एअरलाईन, युनायटेड हेल्थ या सगळ्या कंपन्यांचे रिझल्ट आहेत आणि त्याच्याकडे लक्ष आहे. थोडीफार तेजी दिसली. आज आपल्याकडेही संध्याकाळी TCS, Infosys हे सगळे रिझल्ट यायचे आहे आणि विशेषतः लोकांचं लक्ष इन्फोसिसकडे अधिक असेल, कारण इन्फोसिस गायडन्स देतं आणि त्याच्यावरनं आपल्याला साधारण IT सेक्टरमध्ये काय होईल याचा अंदाज येऊ शकतो. त्याचप्रमाणे व्हायब्रंट गुजरातचे काही मेसेजेस, कोणकोणत्या कंपन्या किती गुंतवणूक करतायत हे दिसत आहे आणि सध्या बऱ्याच कंपन्या तमिळनाडूमध्येही इन्व्हेस्टमेंट करत आहेत. काही अपडेट्स आले आहेत, त्याच्याप्रमाणे काय होत आहे हे आज आपल्याला पाहता येईल. फिनिक्स मिलनी अपडेट दिले, त्यांचं कलेक्शनही वाढलं आहे आणि त्यांचे रिटेल सेल्सही वाढले. दोन्हीही गोष्टी 20%च्या पेक्षा जास्त गेल्या. बँक ऑफ इंडियानी त्यांचे अपडेट्स दिले तर त्यांचे डिपॉझिट्स वाढलेत, त्यांचा टोटल बिझनेसही वाढला आहे.
त्यामुळे त्यांचेही अपडेट्स चांगले आहेत. एंजल वन ही 15 जानेवारीला जे फंड उभारण्यावर विचार करणार आहे. NCD किंवा प्रेफरन्स शेअर्सच्याद्वारे एंजल वन फंड उभा करेल. सफारी इंडस्ट्रीजसुद्धा प्रेफरन्शियल बेसिसवर शेअर अलॉट करून फंड उभा करणार आहे आणि त्याचा विचार 15 जानेवारीला करतील. मेट्रो ब्रँड्स याच्या दीपिका यांनी राजीनामा दिला आहे. नुवामा हेल्थसुद्धा त्यांनी जॉईंट व्हेंचर केलं आहे 50-50 आणि त्याद्वारे ते फंड उभा करणार आहेत असं सांगण्यात आलं आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची 1721 कोटीची विक्री होती, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची 2080 कोटीची खरेदी होती. Indus Tower, PVR Inox, Zee Entertainment, Balrampur Chini, Bandhan Bank, Chambal Fertiliser, Escorts, Nalco, India Cement, IEX, Hindustan Copper आणि स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया हे शेअर बॅनमध्ये होते. मेडी ॲसिस्ट हेल्थ केअर सर्व्हिसेस या नावाची कंपनीचा इश्यू येतोय. हा इश्यू 15 ते 17 जानेवारी या कालखंडात येतोय. 1112 कोटीचा हा इश्यू आहे आणि OFS आहे. प्राइस बँड 397 ते 418 एवढा आहे. 35 शेअरचा लॉट आहे. यांच्या 3 सबसिडियरी आहेत आणि ते TPA सेवा पुरवतात.
35 इन्शुरन्स कंपन्यांना, 18,754 हॉस्पिटल्सना ते सेवा पुरवतात. 75.31 कोटी एवढा त्यांचा प्रॉफिट आहे आणि 504 कोटी एवढा त्यांचा रेव्हेन्यू आहे आणि त्यांचं लिस्टिंग जे होणार आहे ते 22 जानेवारीला लिस्टिंग होईल. आता सध्या मार्केट खूप व्होलटाईल असल्यामुळे तुम्हाला इंट्राडे ट्रेडिंग करायला त्रास होईल. तर तुम्ही इंट्राडेला जेव्हा शेअरचा चॉईस कराल तेव्हा असेच शेअर घ्या की जे आपण 4-8 दिवस ठेवू शकू, जर आपला इंट्राडे झाला नाही तर. आणि आपल्याकडे तेवढे पैसे आहेत का याचा विचार करूनच इंट्राडेसाठी घ्या, नाहीतर एवढ्या व्होलटाईल मार्केटमध्ये इंट्राडे करणं मुश्किल होऊन जातं आणि जास्त करून लॉस होण्याची शक्यता अधिक निर्माण होते. तेजीमध्ये कोणते शेअर राहू शकतील तर Zomato, Bank of India, TCS, Infosys, Kalyani Steel, Heranba, Indigo, Phoenix Mill, Bharti Airtel, Nuvama, CESC, Welspun Enterprises, Senco, Shiva Cement, Tirumalai Chemical, Atul Auto, Safari Industry, Birla Soft, Rico Auto. Auto अँसिलियरीमध्ये बऱ्यापैकी तेजी आहे. Rallis India, Tata Power, NCC, Borosil, Coforge, Steel Strips, LIC Housing, Motisons, Mankind Pharma. Mankind Pharma मात्र कालसुद्धा पुष्कळ तेजीत होता, कारण त्यांनी डिस्ट्रीब्युशनमध्ये बरीच इम्प्रूव्हमेंट केली आहे. आयझॅक म्हणजे ISGEC, Shriram finance आणि IRCTC.
पण न्यू इंडिया ॲश्युरन्सला 2381 कोटीची टॅक्स डिमांड आली आहे. म्हणजे ही टॅक्स डिमांड LICपेक्षा जास्त आहे, त्यामुळे हा शेअर मंदीत राहील. न्यू इंडिया ॲश्युरन्स, पॉलीकॅब यांचाही टॅक्सचा गोंधळ आहे. बरेच दिवस झाले पॉलीकॅबचा शेअर मंदीत जातोय. आणि Spark, Sun Pharma advance research. पण जो तुम्ही इंट्राडे करता तो यशस्वी व्हायला गोंधळ आहे, कारण जेव्हा मार्केट मंदीत जाईल तेव्हा जर तुम्हाला शेअर खरेदी करता आल्या आणि मार्केट तेजीत जाताना बरोबर त्या शेअरमध्येच तेजी आली तरच इंट्राडे यशस्वी होऊ शकतो. म्हणजे खरेदी आणि विक्री दोन्हीही गोष्टी बरोबर व्हायला हव्या, कारण मार्केटला सध्या ट्रेंड नाही आहे. म्हणून तुमचा शेअरचा चॉईस हा अधिक महत्त्वाचा आहे. आणि ज्यांना स्टॉपलॉसमध्ये पैसे जायला नको आहेत, नुकसान व्हायला नको आहे, त्यांनी एक 10-15 दिवस शेअर ठेवला तरी राहील, 10-15 दिवसात वाढेल तेव्हा विकू, असाच शेअर इंट्राडेसाठी चॉईस करा. म्हणजे इंट्राडे झाला तर उत्तम, नाही झाला तर आपल्याला 10-15 दिवसांनी विकता येईल. बघूया काय काय मार्केट दाखवत आहे, कारण रिझल्ट सीझन सुरू होईल, अमेरिकेत महागाईचे आकडे येतील, तर त्या सगळ्याचा परिणाम मार्केटवर होईल. तर काय होतं हे पाहूया. नमस्ते.